Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जुन्या कंपाऊंडवर नवीन कंपाऊंड करून बिल काढणाऱ्या गुत्तेदाराच्या नावानं, बिगर लाईट बिगर पाण्याची व्यवस्था करून ही उद्घाटन करणाऱ्या या शासनाच्या नावानं.
हे कशा पद्धतीने केलं? निकष दर्जाचं माती खडी मिक्स, वाळू तर नाही. ही जॉईंट ही जी केलेले आहेत, 5-5 6-6 फुटात जॉईंट आहेत. टोटल भ्रष्टाचार केलेला आहे. या अनुषंगाने टोटल पत्र ही जॉईंट बघा, दाखवायचं म्हणजे उदाहरण ही जॉईंट, एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि मुळात ह्याच्या एस्टिमेटपेक्षा डबल किमतीवर करून बोगस केलेला आहे. आणि इथं आज पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, नळ नाही, लाईट नाही, काही नाही. फक्त अधिकारी आणि पुढारी गुत्तेदार जोडण्यासाठी दृष्टिकोनातून हे केलेलं आहे. याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आज हे bomb मारो आंदोलन चालू केलेलं आहे. यामध्ये बरेच अशा घटना आहेत की टोटल पॉईंट न पॉईंट दिलेले आहेत आणि पत्रव्यवहार केलेले आहेत 2023 पासून, पण अद्याप कुठलीही कारवाई नाही. मी खातो तू खातो, दोघं मिळून खायचं आणि लोकांना येड्यात काढायचा, हा एकमेव महाराष्ट्र शासन आणि परिवहन महामंडळाने उद्योग घातलेला आहे. हे जर नाही झालं तर वेळ प्रसंगी न्यायालयात दाद मागून संबंधित अधिकारी असो, पुढारी असो, लोकप्रतिनिधी असो किंवा गुत्तेदार असो, यांना कायदेशीर कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहोत.
या तुळजापूर शहरातील जुने बस स्थानक चं काम नूतनीकरणाचं काम झालेलं आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं, तसेच येथे येणारे भाविक व आमच्या तुळजापूर शहरातील किंवा तालुक्यातील जे येणारे नागरिक आहेत यांच्या प्राथमिक गरजेची हेळसांड होत आहे. या बस स्टँडमध्ये लाईट नाही, पिण्याचं पाणी नाही, तसंच संडास बांधले आहेत तर तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता की त्याला कुलप लावून ठेवलेले आहे. मला वाटतं 1.5 महिने झालं या बस स्टँडचं उद्घाटन माननीय प्रतापजी सरनाईक साहेब व तसेच आपले तुळजापूर तालुक्याचे आमदार यांनी हे काम पूर्ण न होताच उद्घाटन केलेलं आहे. मला वाटतं यांनी उद्घाटन, त्यांना उद्घाटना रोग लागलाय आमदाराला, न पूर्ण काम होता त्यांनी हे काम पूर्ण करण्याचा घाट म्हणजे उद्घाटन करण्याचा घाट घातला होता. या बस स्टँडची जी कडेची भिंत आहे किंवा जी कंपाऊंड वॉल आहे, हे जुनं कंपाऊंड वॉलवर नवीन कंपाऊंड बांधलेलं आहे. तुम्ही तिकडे एकदा कॅमेरे फिरवा, तुम्हाला दिसेल. त्या कामे त्याला प्लास्टर सुद्धा केलं नाही त्या कंपाऊंडला. तसेच या साईडला ज्या कंपाऊंडच्या कडेला ज्या पायऱ्या करणं आवश्यक होतं त्या बिगर पायऱ्याचे लोक तसेच पडत आहेत किंवा उतरताना ते पडत आहेत लोक.
या बस स्टँडमध्ये लाईट नाही आणि 4 ते 5 दिवसाखाली जो मोठा पाऊस काळ झाला त्यात आपण पाहिला की त्या सर्व भिंती वल्ल्या होत आहेत, सर्व शितोडे मध्ये येत आहेत. म्हणजे ह्या भाविकांना किंवा येणाऱ्या जे आपल्या तुळजापूर तालुक्यातील नागरिक आहेत त्यांना बसण्यासाठी जागा नाही आहे. आज आपलं जुनं बस स्टँड किती मोठं होतं आपल्या सगळ्यांना माहीत आहे, ज्ञात आहे. गाडी सोलापूरकडून आली तरी मध्ये येत होती आणि जवळजवळ 20 ते 25 बस गाड्या बसत होत्या. आज या बस स्टँडची अवकळ अशी करून ठेवली आहे की या कंपाऊंडच्या पाठीमागे 20 फूट जागा तशीच रिकामी ठेवलेली आहे आणि पुढे तुम्ही बसला दाखवू शकता, एक बस उभारली तर दुसरी बस क्रॉस करत नाही. तर मला प्रशासनाला, ह्या अधिकाऱ्याला, कंत्राटदाराला विचारायचं आहे की तुम्ही आमचं जुनं बस स्टँड तोडून ही नवीन बस स्टँड कशासाठी बांधलंय? म्हणजे ह्या लोकांच्या नागरिकाच्या सोयीसाठी बांधलंय का तुमच्या कॉन्ट्रॅक्टदार जगवण्यासाठी तुम्ही बांधलेला आहे? महत्वाची गोष्ट, आपल्या प्रसारमाध्यमातून मला कळतंय की याची निविदा 3 कोटी 69 लाखाची निविदा होती, ती शेवटपर्यंत 7 कोटी 91 लाखावर नेऊन म्हणजे डबलच्या पुढे जाऊन ती निविदा ठेवण्यात आलेली आहे. एवढे पैसे गेले कुठं? हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. गेली 1.5 वर्षामध्ये कितीतरी आंदोलन झाले. आमचे शिवसेनेचे नेते श्याममामा पवार यांनी याच्या बेसमेंटपासून त्यांच्याकडे फुटेज आहेत, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत. तर हे काम करत असताना खाली याच्या फुटिंग आहे त्या 2 फूट नेलं नाही त्यांनी खाली. आणि मी स्वतः इंजिनियर आहे, याची उंची 20 ते 25 फुटाच्या वर नेलेली आहे. तर 2 फुटाची फुटिंग आज राहू शकते का? किंवा मोठं वारं आलं, मोठं वादळ आलं, याचा मोठा अपघात झाला तर याला जिम्मेदार कोण? ते गुत्तेदार जिम्मेदार, शासन जिम्मेदार का हे आमदार जिम्मेदार? मी आपणास सांगू इच्छितो की 1.5 वर्षामध्ये कितीतरी लोकांनी आंदोलन, उपोषण याच्यासाठी केलेले आहेत, परंतु हे शासन गाढ गर्भेत झोपलेलं आहे. या उलट त्यांनी ही निविदा 3 कोटी 69 लाखाची निविदा 7 कोटी 91 लाखावर नेऊन ठेवलेली आहे. म्हणजे हे शासन किती निर्डावलेलं आहे पहा. जर यांनी आमच्या या मागण्या त्वरित मान्य नाही केल्या तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू आणि ह्या बस सुद्धा मध्ये येऊ देणार नाही, याची शासनानं नोंद घ्यावी.
आज श्रीक्षेत्र तुळजापूर येथे जे जुनं बसस्थानक आहे त्या जुन्या बसस्थानकाचं काम आणि त्याची निविदा 3 लाख 69 लाखा 3 कोटी 69 लाखाची असताना 8 कोटीच्या आसपास या ठिकाणी ही निविदा नेण्यात आली. तुम्ही जर पाहिलं, 1983ला जुनं बसस्थानक झालं होतं. आज जवळजवळ 50 वर्षानंतर हे नवीन बसस्थानक झालेलं आहे आणि हे करत असताना पुढच्या 50-60 वर्षाचा विचार करून हे बांधलं गेलं पाहिजे होतं. आज इथं साधी बस सुद्धा पार्क होत नाही. या ठिकाणी जवळजवळ ह्या बस स्टँडच्या मागे किंवा ह्या भिंतीच्या मागे 10 ते 15 फूट जागा मागे उरलेली असताना या ठिकाणी एवढं पुढं बांधकाम घेऊन बांधायची गरज नसताना बांधलं. आज परवाचा अतिवृष्टीचा पाऊस ज्यावेळेस झाला त्यावेळेसचे पण या ठिकाणी बऱ्याच माध्यमांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग घेतलेलं आहे आणि या व्हिडिओ शूटिंगमध्ये जर बघितलं तर आतला इथं बसलेला माणूस भिजत होता, मागून पाणी पुढून पाणी. मग हे बांधलंय कशासाठी? 8 कोटी खर्च करून बांधले म्हणता तुम्ही. ह्या ठिकाणी शौचालय केलेले आहेत, असून नसल्यासारखे शौचालय केलेले. या ठिकाणी ती बिल्डिंग बांधायची गरज नसताना ती बिल्डिंग बांधून घेतली. त्या ठिकाणी कुलूप लावलेले आहेत त्या शौचालयाला. आज या ठिकाणी CCTV नाहीये. त्या ठिकाणी ज्यावेळेस बाहेरून गाड्या येणार आहेत सूचना करण्याकरता माईक नाहीये, लाईट व्यवस्था नाही, CCTV नाही. आत्ताच आमच्या समोर एका आमच्या महिला भगिनीचं या ठिकाणी मंगळसूत्र चोरी झालं. या ठिकाणी पोलीस यंत्रणा नाही, त्यांची सुरक्षा रक्षक नाहीयेत. मला वाटतंय की या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी का भ्रष्टाचार झालेला आहे, बोगस काम झालेलं आहे. मला वाटतं की तुम्ही बघितलं, आज सर्व सोशल मीडिया आणि पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही निरीक्षण करून या, जुन्या भिंतीवर एक नवीन भिंत चढवलेली आहे. मी सर्वसामान्य नागरिकाला विचारू शकतो, म्हणजे या ठिकाणी विचारू चौकशी करायची किंवा तुम्ही विचारात घ्या, हे 8 कोटीचं बांधकाम आहे का? एवढा मोठं परिसर असताना या ठिकाणी पार्किंगला जागा नाही, या ठिकाणी आज लाईटची व्यवस्था नाही. तुम्ही जर बघितलं इथं फॅनची व्यवस्था नाही. आज असून नसल्यासारखं हे बसस्थानक झालेलं आहे. मला वाटतं या दोषींवर कडक कारवाई आणि गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. मी सर्वसामान्य माणसाला, पत्रकार बंधूंना या ठिकाणी प्रश्न विचारतो की तुम्ही हे जे परिसर जर बघितला, परिसर बघा, निरीक्षण करा, जुन्या भिंतीवर नवीन भिंत चढवलेली आहे, याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. वारंवार महाविकास आघाडीनं पत्रव्यवहार केलेला आहे की इथं भ्रष्टाचार होत आहे, निकृष्ट बांधकाम होत आहे. फक्त गुत्तेदार जगवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी हे बसस्थानक उभा केलेलं आहे. मला वाटतंय की ह्याला दुरुस्ती होऊ शकत नाही. 50-50 60-60 वर्ष पुढचं नियोजन करून हे बांधलं गेलं पाहिजे होतं. या ठिकाणी नागरिकांचा सूचना घेणं गरजेचं होतं, भाविकांचा सूचना घेणं गरजेचं होतं. असं असताना उद्घाटनाचा घाट या पालकमंत्र्यांनी इथल्या स्थानिक आमदारांनी घातला आणि उद्घाटन लवकर करून घेतलं.
आज सुखसुविधा, कारण की तुम्ही बघताय की तुळजापूरला येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे, तर त्या दृष्टीनं ह्याच्यात विचार करणं गरजेचं आहे. तर मी महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि काँग्रेस पक्षातर्फे, शेका पक्षातर्फे आणि सर्व समविचारी पक्षातर्फे या पूर्ण या बसस्थानकाच्या या निकृष्ट कामाचा मी निषेध करतो. आणि मला वाटतं की याच्यात जर चौकशी केली नाही, गुन्हे दाखल केले नाहीत संबंधितावर, ठेकेदारावर, संबंधितांवर, तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन करू आणि पूर्णपणे रास्ता रोको करून इथलं बसस्थानक बंद करू.
जास्त काय बोलणार नाही. उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग या म्हणीप्रमाणे या बस स्टँडचं काम झालेलं आहे. माझी या आमदाराला विनंती आहे की तुम्ही इथं बस पार्क करून दाखवा. या ड्रायव्हर आणि कंडक्टरला काय त्रास भोगावा लागतोय किंवा इथं जी काय भाविक येतात, भक्त येतात, त्यांना बसण्याची तर जागा आहे का? या सगळ्या गोष्टीचा राणा पाटलांनी विचार करावा, अन्यथा आपल्याला आमदारकीचा राजीनामा द्यावा म्हणतो मी. तर काय तुमचा या तुळजापूरला विकासाच्या नावाखाली तुम्ही भकास करण्याचं काम केलेलं आहे. मला जास्त काय बोलायचं नाही. तात्काळ या गोष्टीचा छडा लावा, अन्यथा इथून पुढील तीव्र आंदोलन होईल. वेळ पडली तर हे बसस्थानक बंद केलं जाईल, इथं बस सुद्धा लावू दिली जाणार नाही, असं आज मी तर ठामपणे सांगतो.
2023 पासून या स्टँडचं जे टेंडर झाल्यापासून टोटल भ्रष्टाचार करत आलेले आहे. उदाहरण दाखवायचं तुम्हाला, त्यावेळेपासून जे
अरे काय झालं
हे कामाचे फोटो, हे काम दर्जादार
खरं तुझ्यामुळं तू जर म्हणला असता ना ते मला हे असं असं व्हायचं, मी वायरची व्यवस्था केली असती.
हे कशा पद्धतीने केलं, निकष दर्जाचं माती खडी मिक्स वाळू तर नाही.
काय मूर्खाचा बाजार आहे राव तुझा. अरे काय काय आंदोलन संपल्यावर करतो काय?
ही जॉईंट ही जी केलेले आहेत 5-5 6-6 फुटात जॉईंट आहेत, टोटल भ्रष्टाचार केलेला आहे. या अनुषंगाने टोटल पत्र ही जॉईंट बघा, दाखवायचं म्हणजे उदाहरण ही जॉईंट, एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मुळात ह्याच्या एस्टिमेटपेक्षा डबल किमतीवर करून बोगस केलेला आहे. आणि इथं आज पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, नळ नाही, लाईट नाही, काही नाही. फक्त अधिकारी आणि पुढाऱ्यांना गुत्तेदार जगविण्याच्या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे. याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आज हे bomb मानव आंदोलन चालू केलेलं आहे. यामध्ये बरेच अशा घटना आहेत की टोटल पॉईंट न पॉईंट दिलेले आहेत आणि पत्रव्यवहार केलेले आहेत 2023 पासून, पण अद्याप कुठलीही कारवाई नाही. मी खातो तू खातो दोघं मिळून खायचं आणि लोकांना येड्यात काढायचा हा एकमेव महाराष्ट्र शासन आणि परिवहन महामंडळाने उद्योग घातलेला आहे. हे जर नाही झालं तर वेळ प्रसंगी न्यायालयात दाद मागून संबंधित अधिकारी असो, पुढारी असो, लोकप्रतिनिधी असो किंवा गुत्तेदार असो, यांना कायदेशीर कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहोत.
इथल्या येणाऱ्या भाविक तसेच तुळजापुरातील नागरिकाची प्राथमिक हेळसांड करणाऱ्या शासनाच्या नावानं, या डुप्लिकेट काम करणाऱ्या गुत्तेदारच्या नावानं.
शासनाच्या नावानं, या भ्रष्टाचारी गुत्तेदारांच्या नावानं 3 कोटी 69 लाख रुपयाचं बिल 7 कोटी 91 लाख केलेल्या कंत्राटदारांच्या नावानं, 69 लाखाचं बजेट 7 कोटी 91 लाख नेऊन ठेवणाऱ्या या शासनाच्या नावानं. निकृष्ट दर्जाचं झालंय, मी तुम्हाला दाखवत आहे. वेळोवेळी आमचे महाविकास आघाडीचे नेते सर्वजण मिळून या फाउंडेशनचे फोटो तुम्ही पाहू शकता सर्वजण. एक फूट सुद्धा फाउंडेशन घेत नाही खाली पहा, आणि त्याच्यावर हे 20 ते 25 फुटी वर मोठे बार बसवले. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, तुम्हाला सांगतो, एखादं मोठं वादळ, मोठा पाऊस आला तर 100% हे राहणार नाही. त्याच्यामध्ये सिमेंटचा वापर केलेला नाही, पूर्ण डस्ट वापरून हे काम केलेलं आहे. तरी शासनाला विनंती आहे की त्वरित या गुत्तेदारावर आणि या भ्रष्ट जे अधिकारी याच्यामध्ये कोण आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई होणे गरजेचं आहे. त्यांच्यावर कारवाई नाही झाली आणि जे बिलं आलेलं आहे त्या बिलाची वसुली नाही केली तर महाविकास आघाडी या डुप्लिकेट काम करणाऱ्या गुत्तेदाराच्या नावानं 3 कोटी 69 लाखाची निविदा 7 कोटी 91 लाख करून ठेवलेल्या अधिकाऱ्याच्या नावानं, या इथल्या येणाऱ्या भाविक तसेच तुळजापुरातील नागरिकाची प्राथमिक हेळसांड करणाऱ्या शासनाच्या नावानं, या डुप्लिकेट काम करणाऱ्या गुत्तेदाराच्या नावानं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.